नमस्कार मैत्रिणींनो, आता ह्याच कापण्यांपासून मी एकदम मऊ, तोंडात ठेवताच विरघळणारे असे लाडूची रेसिपी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही आजपर्यंत सर्व प्रकारचे लाडू खाल्ला असाल, पण हा लाडू तुम्ही पहिल्यांदाच खाल आणि जेव्हा बनवाल तेव्हा पुन्हा पुन्हा हाच लाडू तुम्ही बनवाल. एवढे छान व मऊसर लाडू हे होतात. तुम्ही पाहताच आहात ना किती छान इथे लाडू तयार झाले आहेत. मग आजच्या रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी साधारण अर्धा किलो इतकं बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ मी घातले आहे. मीठ नाही घातले तरी देखील चालते. आता हे पीठ आपल्याला दूध घालून मळून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास दूध घेतला आहे. आता दूध यामध्ये एकदम नाही घालायचे, थोडे थोडे करून दूध घालून हे कणिक आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. तर इथे माझे आता कणिक साधारण तयार होत आलेलं आहे. आणखीन एक पाच मिनिट याला व्यवस्थित आपण आता मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कणिक तयार झालं की समजावं की कणिक आता आपली तयार झाली आहे. आता यावरती एक झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटं याला भिजत ठेवायचं आहे. कणिक छान भिजली ना की कापण्या छान व खमंग पडतात. साधारण पंधरा मिनिटानंतर कणिक छान अशी भिजलेली आहे. आता चपातीचा गोळा असतो ना तेवढा इथे मी घेतलेला आहे. आता याला तेलाच्या साहाय्याने मी लाटणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला तेल लावून लाटायला नाही जमले तर तुम्ही थोडंसं पीठ लावून देखील लाटू शकता. इथे अशा प्रकारे याला लाटून घ्यायचं आहे. आता कोरण्याच्या साहाय्याने याचे काप काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे याचे पूर्ण काप काढून घ्यायचे आहे. आता हे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तव्यामध्ये मी एकीकडे तेल गरम करायला देखील ठेवलं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे काप तळण्यासाठी सोडायचे आहेत. गॅसचा फ्लेम सुरुवातीला थोडा बारीक ठेवायचा, नंतर मोठा केला तरी चालतो. आता हे काप बिस्किट कलर होऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. साधारण ब्राउनिश कलर आलं की समजायचं की काप हे खमंग भाजलेले आहेत. अशा प्रकारचे याचा कलर व्हायला हवा, म्हणजे ते खमंग व खुसखुशीत होतात. तर इथे मैत्रिणींनो, माझे संपूर्ण काप तळून आता झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत व खमंग असे हे काप पडलेले आहेत. कलर देखील छान आलेला आहे. यामध्ये एक एक काप फुगलेला देखील आहे. मग याच्यावरूनच आपण ओळखायचं की काप खूपच खमंग असे तळलेले आहेत. तर हे काप आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये याची पूड करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काप थोडे थोडे घालून याची पूड करून घ्यायची आहे. एकदम भरपूर नाही भरायचं, असे भरल्याने त्याची पूड व्यवस्थित नाही होत. एकदम भरपूर भरल्याने काय होते, जी पूड पडते ना ती खूप मोठी जाडसर पडते, त्यामुळे थोडे थोडे घातलं ना की पूड व्यवस्थित पडते. तर इथे माझी संपूर्ण पूड आता करून झालेली आहे. तर मैत्रिणींनो, बारीक रवा असतो ना त्यासारखं झालं की पूड तयार होते. बारीक रव्यासारखी ही पूड व्हायला हवी. आता काय करायचं आहे, गॅसवरती आपल्याला ही कढई ठेवून द्यायची आहे. आता याला खमंग असं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने सर्व बाजूंनी याला खमंग अशी आता परतायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं इथे माझी पूड झालेली आहे. आता यामध्ये मी साधारण एक चमचा होईल इतकं तूप घातलेलं आहे, पण पूड जास्त आहे मग याला एक चमचा नाही बास होणार, त्यामुळे मी हे सर्व तूप आता गरम करून यामध्ये घालत आहे. हे साधारण अर्धी वाटी होईल इतकं तूप आहे. हे संपूर्ण घालून आता खमंग असं याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे किती वेळ भाजायचं, तर याचा कलर खव्यासारखा होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण याचा कलर थोडासा चेंज व्हायला हवा, मग समजायचं की हे पीठ भाजलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, खव्यासारखा कलर आलेला आहे ना याला. मग अशा प्रकारे होऊसपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचं. खूप छान असं कलर आलेला आहे. आता आपल्याला यासाठी पाक तयार करायचा आहे. तर एका कढईमध्ये मी अर्धा किलो होईल इतकं साखर घेतलं आहे. पीठ आपलं अर्धा किलो होतं म्हणून साखर देखील अर्धा किलो घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी किती घालायचं हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल. तर यामध्ये पाणी साखर भिजेल इतकंच पाणी घालायचं, याहून जास्त पाणी नाही घालायचं. तुम्ही पाहू शकता इथे साखर माझी पूर्ण भिजलेली आहे. आता इथे मी पाण्याचं प्रमाण थांबवलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. याला उकळी येऊसपर्यंत आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी वेलची पूड एक चमचा घातलेला आहे. वेलची पूड घातल्याने काय होते, लाडू खमंग व स्वादिष्ट होतात. आता इथे उकळी आलेली आहे. आता यामध्ये एक चमचा तूप देखील मी घातलेला आहे. तुपानेच लाडू मऊ व खमंग व्हायला मदत होतात. इथे साखरेचा पाकाला आता उकळी छान अशी आलेली आहे. पाक कसा तयार झाला हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये असं पाक घेऊन चिकट एक तारी पाक हाताला लागायला लागला ना तर समजायचं पाक तयार झालेला आहे. इथे माझा पाक आता पूर्ण तयार झालेला आहे. आता हे मिश्रण यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हलवून पूर्ण एकजीव असं करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता हे मिश्रण व्यवस्थित यामध्ये मिक्स झालं आहे. आता यावरती एक झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे.
तर साधारण अर्ध्या तासानंतर मैत्रिणींनो हे अशा प्रकारचे झालेले आहे. हे मिश्रण घट्ट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पाक आटून यायला लागतो ना, त्यामुळे आता ते पाक पूर्ण ओढून घेतलेला आहे. आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार आहे. मग मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का हा कोणता लाडू आहे तो? मग या लाडवाला शेंगोळ्याचे लाडू असे म्हणतात. मग तुम्हाला देखील या लाडवाचा प्रकार आवडला ना? तुम्ही पाहू शकता एकदम हलक्या हाताने इथे मी लाडू बनवत आहे आणि पटकन इथे माझा लाडू देखील तयार झाला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.